Vaishnavi Hagawaneच्या मृत्यूला आता जवळपास 12 दिवस उलटून गेले, पण या प्रकरणात दररोज नवीन नवीन खुलासे होताना दिसत आहेत. वैष्णवीसोबत 16 मेला नेमकं काय घडलं होतं याचं नेमकं उत्तर अजूनही आलं नाही. कारण वैष्णवीच्या वकिलाने कोर्टातच वैष्णवीची हत्या झाली होती असा दावा केला होता. त्यासाठी त्यांनी पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये देखील आलेल्या वैष्णवीच्या अंगावरच्या 30 वळाचा संदर्भ देखील दिला होता. त्याच्या या युक्तिवादाचा आधार घेऊन वैष्णवीला त्या पाईपनं मारहाण झाली होती, तो पाईपसुद्धा पोलिसांनी जप्त केला होता. पण आता कोर्टात झालेल्या युक्तिवादामुळेच प्रकरणाची पुन्हा एकदा चर्चा होत आहे. कोर्टात झालेल्या युक्तिवादात वैष्णवी हगवणेच्या वकिलांनी वैष्णवीच्या चारित्र्यावर गंभीर असे आरोप केलेले आहेत. वैष्णवीची नको ते चॅट पकडले, निलेश चव्हाणला या प्रकरणात अडकवण्यात देखील आले, पोलिसांनी तपासाची दिशा देखील बदलली, असे दावे वैष्णवी हगवणेच्या जे हगवणे कुटुंब आहे, हगवणे कुटुंबाच्या वकिलाकडून करण्यात आलेत. हे दावे नेमके काय आहेत आणि वैष्णवीच्या वकिलाकडून याला नेमकं काय उत्तर मिळालं आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी संभाजी अर्जुन तुरा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर स्वागत आहे. वैष्णवीच्या वकिलांनी दिलेली माहिती अशी की वैष्णवीची नणंद आहे करिश्मा हगवणे बद्दल काय माहिती समोर आले, कोर्टात नेमकं काय घडलं याची सगळी माहिती सांगणारा हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण लक्ष देऊन पाहायचा आहे. आता या 5 जणांची पोलीस कोठडी देखील संपत आलेली आहे. त्यांना बुधवारी पुण्याच्या जे शिवाजीनगर येथे न्यायालय येथे देखील हजर देखील करण्यात येणार आहे. त्यावेळी वैष्णवीचा नवरा जो शशांक आहे आणि आई लता आहे आणि नणंद करिश्मा यांना एक दिवसाची कोठडी देखील देण्यात येणार आहे अशी माहिती समोर आलेली आहे. त्यांचे सासरे राजेंद्र आणि दीर सुशील यांना 31 मेपर्यंत पोलीस कोठडी मिळणार आहे असे आपल्याला सांगण्यात आलं आहे. आता दुसरं पाहायला गेलं तर नेमकं कोर्टामध्ये काय घडलं, दोन्ही बाजूनी काय युक्तिवाद घडला याची देखील संपूर्ण माहिती घेणं अतिशय गरजेचं आहे. वैष्णवीच्या वकिलांनी देखील कोर्टाकडे आरोपीची पोलीस कोठडी वाढवून मागण्याची मागणी देखील केली आहे. या प्रकरणात फरार झालेला जो निलेश चव्हाण आहे नेमका कुठे आहे, त्याची चौकशी कशी करायची, त्या मोबाईलमध्ये कोणकोणते व्हिडिओ शूटिंग समोर आलं आहे त्याची देखील संपूर्ण माहिती घ्यायची आहे. आता आरोपींनी हुंड्यात मिळालेले जे 51 तोळे सोनं आहे त्यांनी घाण ठेवलं आहे त्याची देखील त्यांना माहिती घ्यायची आहे. आरोपींना वैष्णवीला जी हत्यार वापरून मारहाण केली होती ती हत्यार देखील रॉड सगळे जे गोष्टी आहेत ते त्यांना हस्तगत करायचे आहेत असा युक्तिवाद वैष्णवीच्या वकिलाकडून करण्यात आला. नंतर दुसरा पाहायला गेलं तर पुढच्या वकिलाकडून काय युक्तिवाद करण्यात आला ते देखील लगेच पाहणार आहे. त्याला उत्तर देखील देण्यात आलं. मुलीच्या गळ्यातलं जे घाण ठेवलेलं सोनं कुठल्या बँकेत आहे हे देखील हगवणेनं आधीच सांगितलेलं आहे. त्यामुळे हगवणेच्या पोलीस कोठडीची गरज काहीच नाही, पण तरीसुद्धा कोर्टाने आरोपींना पोलीस कोठडी सुनावलं आहे. पण या सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हगवणेचे जे वकील आहेत ते डावकेट vipul dushing यांनी वैष्णवीची जी टेस्ट आहे ती टेस्ट करायची आहे अशी माहिती देखील सांगण्यात आली. तिचे एका व्यक्तीसोबत नको ते चॅट सापडले होते, त्यातून त्यांनी अनेकदा टोकाचा निर्णय देखील घेतल्याचा प्रयत्न केला होता अशी माहिती देखील जे हगवणे कुटुंबाचे वकील आहेत त्यांनी दिलं आहे. एकदा उंदीर मारायचं औषध देखील त्याने पिलं होतं आणि एकदा गाडीतून उडी मारून आत्महत्या करण्याचा प्रयत्न देखील त्यांनी केला होता. त्यामुळं असा कोर्टात त्यांनी जे हगवणे कुटुंबाचे वकील आहेत वकील त्यांनी कोर्टात केलेला आहे. तसं पाहायला गेलं तर वैष्णवी नको त्या व्यक्तीशी चॅट करायचे ते आम्ही पकडलं आणि त्या व्यक्तीने त्रास देखील वैष्णवीला दिला म्हणून तिने स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला अशी माहिती वैष्णवीचे जे जे हगवणे कुटुंबाचे वकील आहे वकिलाने कोर्टामध्ये दिलेले आहे. नंतर मोबाईल चॅट देखील व्हायरल झाले असल्याने चॅट लपवल्याच्या दाव्यात कोणतेही तथ्य नाही. तिने स्वतःला संपवण्याचा मुख्य कारण वेगळे आहे आणि पण ते पोलीस शोधत नाहीत असा देखील दावा हगवणे कुटुंबाच्या वकिलाने कोर्टात केलेला आहे. त्या दाव्यामुळे त्यांनी वैष्णवीच्या चारित्र्यावर संशय व्यक्त केला आहे अशा चर्चा देखील होताना दिसत नाहीत. हगवणेच्या कुटुंबियाने कोर्टात हगवणे कुटुंबियाने हुंडा घेतल्याच्या वैष्णवीला मारहाण झाल्याच्या आरोपाबद्दल देखील कोर्टात युक्तिवाद केला आहे. ते काय म्हणालेत लगेच पाहूया. एखाद्या नवऱ्यानं 4 कानाखाली मारल्या ते म्हणजे हॅरेसमेंट होत नाही. आमच्यावर 40 लाख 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 रुपयाची गाडी घेतल्याचा आरोप होतोय, पण आमच्या घरात 5 कोटी रुपयाच्या गाड्या आहेत, त्यामुळं 40 लाखाच्या फॉर्च्युनरसाठी छळ केल्याच्या दाव्यात कोणतेही तथ्य नाही. त्यामुळं सोबत वैष्णवीच्या मूर्तीला 12 दिवस उलटून गेले असले तरी अजूनही निलेश चव्हाणचा तपास लागलेला नाही. जे निलेश कसपटे कुटुंब आणि हगवणे कुटुंबीय यांच्या वादात मध्यस्थी करायचा, तो अनेकदा हगवणे कुटुंब यांच्याच घरी असायचा. जे वैष्णवीचं बाळ आहे तिच्या घरच्यांना द्यायला देखील त्यांना स्पष्ट नकार दिला होता, पण जे हगवणेच्या वकिलाने निलेशला यात अडकवण्यात आलं असा युक्तिवाद देखील सांगितलेला आहे. आणि निलेश चव्हाणला या प्रकरणात सहआरोपी करणं हे अतिशय चुकीचं आहे असे देखील जे हगवणे कुटुंबियाचे वकील आहेत वकिलांनी सांगितले आहेत. निलेश चव्हाणानं बाळाचा सांभाळ केला आहे, पण त्याने हळसाण केली म्हणून त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करणार आहे. निलेश चव्हाण हा हगवण्याचा नातेवाईक नाही, तो दोषी असेल तर त्याला फाशी द्या, पण त्याला या प्रकरणात सहआरोपी करणं अतिशय चुकीचं आहे असे देखील जे हगवणे कुटुंबीय जे वकील आहेत वकिलाने दावा कोर्टामध्ये केलेला आहे. युक्तिवाद असा करताना पुढे जे हगवणे कुटुंबाचे वकील आहे त्यांनी पुढे काय म्हटले, त्यांची बाजू कोणती धरून धरली, लगेच या कुटुंबियांना पोलीस कोठडीपासून वाचवण्यात त्यांना यश आलं नाही, पण फक्त एकाच दिवसाची वाढीव पोलीस कोठडी मिळाल्याने आता हगवणे कुटुंबियांना न्यायालयीन कोठडी मिळणार का यावर देखील प्रश्नचिन्ह आता उभारत आहे. त्यांना जामिनासाठी अर्ज करता येणार का हे सर्व असणं सुद्धा अतिशय गरजेचं आहे.
वैष्णवीचे वकील जे dushing यांनी कोर्टात झालेल्या युक्तिवादानंतर माध्यमाशी संवाद साधला. यावेळी हगवणे कुटुंबाकडून मिळालेली माहिती अशी की त्यांनी दिलेले जे डॉक्युमेंट्स आहेत याच्या आधारे कोर्टामध्ये युक्तिवाद केला. पोलिसांनी केवळ एकतर्फी तपास करू नये. वैष्णवीच्या मोबाईलमध्ये आम्हाला आक्षेपार्ह गोष्टी सापडलेल्या आहेत, त्यामुळंच जे पोलीस आहेत पोलिसांनी दोन्ही बाजूंनी तपास करावा अशी माहिती देखील जे हगवणे कुटुंबियाचे वकील आहेत dushing यांनी पत्रकार माध्यमाशी माहिती देताना त्यांनी काही प्रश्न सुद्धा उपस्थित केलेले आहेत. योग्य वेळी आल्यानंतर आम्ही संपूर्ण जे चॅट आहे ते कोर्टासमोर देणार आहोत अशी माहिती देखील हगवणे कुटुंबाचे वकील dushing यांनी सांगितले आहेत. पण मीडियाच्या आणि पॉलिटिकल प्रेशरमुळे त्याकडे कोणीही लक्ष दिलं नाही. आमचं म्हणणं असं आहे की वैष्णवीचा जो मृत्यू झाला आहे त्याचा खरा दोषी कोण आहे हे सुद्धा पोलिसांनी शोधलं पाहिजे. वैष्णवी ही चॅटिंग करत होते, कॅरेक्टरवर आम्ही काही वाईट बोललो नाही. ज्या व्यक्तीवरती चॅटिंग करत होती त्यातून काही वाद निर्माण झाला. या वादातून काही तात्कालिक कारण देखील निर्माण झाले. वैष्णवीला स्वतःला संपवलं हे शोधणं गरजेचं आहे. त्या व्यक्तीची 18 तारखेला एंगेजमेंट देखील झाली होती. वैष्णवीची जी घटना झाली ती 16 तारखेला झाली. याचा तपास आजपर्यंत का करण्यात आला नाही असा प्रश्न देखील जे हगवणे कुटुंबीय जे वकील आहेत, वकिलांनी जो पत्रकार परिषद भरली त्या पत्रकार परिषदेच्या माध्यमासमोर उभा केला. त्यावेळेस ते म्हणाले की जे संबंधित व्यक्तीचं नाव आहे आम्ही तपास अधिकाऱ्यांना दिले, ते नाव आम्ही मीडियामध्ये देऊ शकत नाही. हगवणे कुटुंब बिझनेसमध्ये आहे, त्याचं 5 रजिस्टर बिझनेस देखील आहेत, अनेक कंपन्या देखील आहेत. त्यांना पैशाची गरज पडली त्यासाठी फक्त वैष्णवीच नाही तर त्याच्या घरातल्या आईचे व बहिणीचे सगळेच दागिने गहाण ठेवले आहेत. आणि हगवणे कुटुंबाने विनंती केल्यामुळे निलेशने जे बाळ सांभाळले त्यांनी स्वतःच्या त्यांच्या महत्त्वाच्या कारणामुळे ते बाळ सांभाळले. जवळजवळ हुंड्याबाबतीत 40 लाखाची फॉर्च्युनर देखील दिला असं तुम्ही म्हणता, पण हगवणे कुटुंबाकडे 5 कोटीच्या गाड्या पार्किंगला आहेत. या गाडींना कोणीसुद्धा हात लावत नाही. हुंडा आणि स्वतःच्या मुलीला वडिलांनी दिलेलं स्वतःचं ते गिफ्ट आहे, यामध्ये फरक असतो अशी माहिती देखील जे हगवणेचे कुटुंब आहेत, कुटुंबाचे जे वकील आहेत अशी माहिती त्यांनी माध्यमाला दिली. वकिलांनी वैष्णवीच्या चारित्र्यावर शंका अनेक उपस्थित केल्या. आता दुसऱ्या बाजूला हगवणे कुटुंबात वैष्णवीचा जो शारीरिक आणि मानसिक छळ करण्यात आला त्याच्याबाबत यावेळी सगळ्याचे सूत्रधार वैष्णवी आणि करिश्मा हगवणेच असल्याचे आरोप होताना दिसत आहेत. चौकशीतून समोर आलेल्या माहितीचा हवाला देत असताना शशांक आणि वैष्णवीचं प्रेम प्रकरण करिश्माला समजल्यानंतर करिश्माने वैष्णवीचे वडील अनिल कसपटे आणि सधन आर्थिक परिस्थिती पाहून शशांकला वैष्णवीची लग्न करण्यास प्रवृत्त केलं असं देखील सांगण्यात आहे. काही माध्यमाशी दिलेल्या माहितीनुसार करिश्माचं शशांकला वैष्णवीसोबत प्रेमसंबंध ठेवायला सांगितलं होतं. वैष्णवीला आपल्या घरची सून म्हणून आणायचं आणि तिच्या वडिलाकडून हुंड्यात जास्तीत जास्त पैसे उकळायचा हा करिश्माचा प्लॅन होता. तिनंच वैष्णवीच्या वडिलांना लग्नासाठी 1.5 कोटी रुपयेचा खर्च करायला लावला. वैष्णवीच्या घरच्यांना धमकावलं. या सगळ्यात निलेश चव्हाणचा वापर देखील करून घेतला.
तिनेच वैष्णवीचं बाळ निलेश चव्हाणच्या ताब्यात दिलं, त्यामुळे तीच या प्रकरणाचा सूत्रधार आहे असे आरोप करिश्मावर करण्यात येत आहेत. या सगळ्याच प्रकरणात निलेश चव्हाणला देखील पोलीस सह आरोपी केला असलं तरी अजूनही तो पोलिसाच्या ताब्यात आलेला नाही. पिंपरी चिंचवडचं जे पोलिसाचं पथक आहे ते त्याचा शोध देखील घेत आहेत. त्यामुळं जे हगवणे कुटुंबाच्या वकिलांनी केलेल्या दाव्यात काही तथ्य आहे का? पोलीस खरंच जे अँगलने सुद्धा तपास करतायत, या फक्त प्रकरणाला वेगळं वळण नेण्याचा प्रयत्न करत आहे का, हे पाहणंसुद्धा अतिशय गरजेचं आहे. कोर्टातला जो युक्तिवाद आहे तो घडामोडीबद्दल तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडल्यास दुसऱ्या लोकांनासुद्धा जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.